भुसावळ नगर परिषद भुसावळ जिल्हा जळगाव यांच्या वतीने चतुर्थ वार्षिक फेर कर मूल्यांकन विशेष नोटीस ही भुसावळ शहरातील विविध भागातील नागरिकांना व रहिवाशांना बजावण्यात आलेल्या होत्या. या चतुर्थ वार्षिक फेर कर मूल्यांकनामध्ये अधिक कर लागल्याची तक्रार जागा मालकांनी व घर मालकांनी केलेली आहे. यामध्ये आम्ही आतापर्यंत भरत असलेल्या करा व्यतिरिक्त या ठिकाणी आम्हाला अधिकचे कर द्यावे लागत आहे, अशा आशयाच्या तक्रारी नगर परिषद भुसावळ यांच्याकडे दाखल झालेल्या होत्या. या तक्रारीची दखल घेत आज या ठिकाणी विशेष मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी प्रभाकर हॉल या ठिकाणी नगर परिषदेचे सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने तक्रारदारांच्या तक्रारी ऐकून घेण्यात आल्या व योग्य तो निर्णय घेतला जाईल अशा आशयाचे योग्य तो निर्णय घेतला जाईल असे आश्वासन देखील आलेल्या नागरिकांना देण्यात आलं. यावेळी नागरिक फार मोठ्या संख्येने प्रभाकर हॉल परिसरामध्ये जमा झालेले होते. यावेळी काही नागरिकांच्या घेतलेल्या मुलाखती. आज तुम्ही या ठिकाणी कशा करता आलेला आहात?
ही घरपट्टी जी दिलेली आहे शासनाने, ही अवाजवी दिलेली आहे आम्हाला. ही अवाजवी घरपट्टी आम्हाला मान्य नाही आणि म्हणून त्यासाठी आम्ही अर्ज केलेला आहे. त्या अर्जाच्या अनुषंगाने आज त्यांनी सुनावणीसाठी बोलावलेलं आहे, त्यासाठी आम्ही आलेलो आहे.
तुमची काय मागणी आहे? म्हणजे आता आधी नगरपालिकेचे लोक सर्वे करून घरपट्टी करायचे, आता कंत्राटदार पद्धतीने घरपट्टीचं कार्य सुरू करण्यात आलेलं आहे. यात तुम्हाला तफावत जाणवते का?
भयानक तफावत आहे. आधीच जी घरपट्टी होती त्या घरपट्टीमध्ये आता ठेकेदाराला दिलेलं असल्यामुळे अत्यंत अवाजवी अशा पद्धतीने त्यांनी ती वसुली केलेली आहे. मागची घरपट्टीच्या डबल घरपट्टी आम्हाला जवळजवळ आलेली आहे, त्यामुळे ती आम्हाला मान्य नाही. आणि याच्यामध्ये शासनाने इंटरेस्ट घेतला पाहिजे आणि ठेकेदाराच्या माध्यमातून करण्यात येणारी अशी अवाजवी घरपट्टी जी आहे ती रद्द करून आधीची घरपट्टी जी आहे ती आम्हाला मान्य आहे. जी रीतसर असेल तेच घ्यायला पाहिजे. एक तर भुसावळमध्ये कोणत्याही पद्धतीचे नळाला पाणी येत नाही, त्याच्यानंतर कुठे वृक्ष लावलेले नाही, कुठे रस्ते नाही, गटारी व्यवस्थित नाही, अशी परिस्थिती असताना अशी अवाजवी घरपट्टी घेणं अत्यंत चुकीचं आहे.
काय नाव आपलं?
गामोट.
गामोटजी, आज तुम्ही इथं नगरपालिकेचा आज इथं पुकारा चालू केलेला आहे अधिक घरपट्टी वसुलीबाबत, जे अधिकची घरपट्टी लागून आली अशी तक्रार आहे लोकांची काही.
हो.
तुम्हाला घरपट्टी अधिक लागून आली आहे का?
घरपट्टीचे बरेचसे वेगवेगळे प्रकार आहे या ठिकाणी. आता जिथे रहिवास आहे तिथे त्यांनी कमर्शियल लावलेले आहेत, जिथे बांधकाम आहे तिथे जास्तीचे बांधकामं दाखवलेले आहेत, ज्यांचे कोर्टामध्ये निकाल झालेले आहेत ते निकालांची त्याच्यात अंमलबजावणी न करता परस्पर डायरेक्ट टॅक्सेस लावलेले आहेत आणि अवास्तव टॅक्सेस लावलेले आहेत. प्रत्यक्ष जागेवर कोणी येऊन त्या ठिकाणी पाहणी केलेली नाही, दुसऱ्या घराचा फोटो दुसऱ्याला लावून त्याचे पाठवून दिलेले आहेत त्यांनी.
आधी नगरपालिकेचे लोक सर्वे करून घरपट्टी वसूल करायचे किंवा नोंदणी करायचे, आता हे नव्याने कंत्राटदार पद्धतीने काम सुरू करण्यात आलेलं आहे, याबद्दल काय आपल्याला वाटतं?
आम्हाला कल्पना नाही, कोणाला कंत्राट दिले, काय दिले, काहीच आम्हाला माहिती नाही याच्याबद्दल.